येत्या 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात येणार असून यावर्षी सर्वांसाठी आरोग्य ही यंदाची संकल्पना आहे. आयुष मंत्रालयानं नवी दिल्लीत नॅशनल मीडिया सेंटर इथं 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाचा पूर्ववर्ती कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमानं आंतरराष्ट्रीय योग दिवस 2025च्या भव्य उत्सवाची औपचारिक सुरुवात झाली असून 21 जून रोजी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या राष्ट्रीय कार्यक्रमाची तयारी सुरू झाली आहे. केंद्रीय आयुष राज्यमंत्री आणि केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आयुष मंत्रालयाचे सचिव वैद्य राजेश कोटेचा यांच्यासह प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. 2015 पासून आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभरात उत्साहात साजरा केला जातो आहे. दिल्लीतील विक्रम प्रस्थापित करणाऱ्या पहिल्या कार्यक्रमापासून ते मैसूर, न्यूयॉर्क आणि श्रीनगरमधील महत्त्वाच्या सत्रांपर्यंत प्रत्येक वर्षी विविध संस्कृतीतील लोकांनी आरोग्य, संतुलन आणि शांततेच्या समान उद्दिष्टासाठी एकत्र येण्याचा आदर्श स्थापित केला आहे, असं प्रतापराव जाधव म्हणाले. यावर्षीच्या योग दिवसाचं महत्त्व जाधव यांनी अधोरेखित केलं. आपण 11व्या वर्षात प्रवेश करत आहोत. आंतरराष्ट्रीय योग दिवस हा एक उत्सव नाही, तर हे समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत योग प्रसार करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांमध्ये वाढ करण्यासाठीचं आवाहन आहे. एक पृथ्वी आणि एक आरोग्यासाठी योग ही संकल्पना भारताच्या G20 परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात मांडलेला जागतिक आरोग्याबद्दलच्या दृष्टिकोनावर आणि सर्वे संतु निरामय अर्थात सर्वांना रोगमुक्त, निरामय आयुष्य लाभो या भारतीय संस्कृतीच्या तत्वज्ञानावर आधारित आहे, असं त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाचा राष्ट्रीय कार्यक्रम 21 जून रोजी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 लाखांहून अधिक सहभागींसह कॉमन योगा प्रोटोकॉल सत्राचं नेतृत्व करतील, असंही त्यांनी सांगितलं. यासोबतच देशभरातील 1 लाखांहून अधिक ठिकाणी योग संगम या कार्यक्रमाची सत्र आयोजित केली जाणार असून ते इतिहासातील सर्वात मोठ्या समन्वित योग प्रात्यक्षिकांपैकी एक बनेल. यातून सर्वसमावेशकतेच्या दृष्टीनं योग समावेश या कार्यक्रमापासून ते आंतरराष्ट्रीय भागीदारीसाठी योग बंधन या कार्यक्रमापर्यंत योगाभ्यासाचा प्रसार दूरवर करण्याची सरकारची धोरणात्मक दृष्टी यातून दिसून येते. योग दिनाच्या उलटगणतीसाठी दिल्ली, भुवनेश्वर, नाशिक आणि पुदुचेरी इथं अनुक्रमे 100 दिवस, 75 दिवस, 50 दिवस आणि 25 दिवसांच्या टप्प्यांवर आयोजित केलेल्या कार्यक्रमांच्या मालिकेला जनतेच्या उत्साही प्रतिसादाची जोड मिळाल्याची नोंद त्यांनी यावेळी घेतली. या कार्यक्रमांमुळे मुख्य कार्यक्रमाआधी आवश्यक ती वातावरण निर्मिती झाली आहे. योग ही केवळ मुद्रा आणि श्वसनाची पद्धत नसून तो जीवनाचा मार्ग आहे.
तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं आम्ही आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 हा कार्यक्रम एक महत्त्वपूर्ण उपक्रम यामध्ये परिवर्तित करू इच्छितो, जेणेकरून लाखो लोकांना योगाभ्यासाला आपल्या दैनंदिन आयुष्याचा भाग बनवण्यासाठी आणि एक आरोग्यपूर्ण, आनंदी आणि अधिक सुसंवादी समाज बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल, असं जाधव यांनी माध्यम प्रतिनिधींना संबोधित करताना सांगितलं. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचा आघाडीचा कार्यक्रम म्हणून आयुष मंत्रालयाच्या वतीनं काल नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं योग कनेक्ट ही प्रत्यक्ष आणि आभासी उपस्थिती अशा संमिश्र स्वरूपातील एक जागतिक शिखर परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेच्या निमित्तानं भारतासह परदेशातील योगगुरू, धोरणकर्ते, आरोग्य तज्ज्ञ, उद्योग व्यवसाय क्षेत्रातील आघाडीचे व्यक्तिमत्व, संशोधक आणि जागतिक इन्फ्लुएन्सर एकत्र आले. भारत सरकारच्या सूचना प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरो, क्षेत्रीय कार्यालय नागपूर, पत्रसूचना कार्यालय नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं विशेष प्रचार अभियानाअंतर्गत जागतिक योग दिनाच्या प्रचार, प्रसार आणि जागृतीच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय योग दिन 8 दिवस शेष काउंटडाऊन योगा दिनाचा कार्यक्रम नुकताच आयोजित करण्यात आला. केंद्रीय संचार ब्युरो, क्षेत्रीय कार्यालय, नवीन सचिवालय भवन, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथं हा कार्यक्रम आयोजण्यात आला. आर्ट ऑफ लिव्हिंग नागपूरच्या योगशिक्षिका संगीता सोनसल, पूर्णकालिक योगशिक्षक पतंजली नागपूरचे मोहन वैरागडे यांनी यावेळी उपस्थिती लावली.